आरशात बघून रडताना ऋतिका.
काय आलं बा? काय आलं?
आरशात बघून रडताना ऋतिका.
ए, काय आलं?
डान्स डान्स. हे बघ इकडे.
मारूला.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, चला तर मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये माझ्या बहिणीचं घर दाखवत आहे आणि तिच्या नंदच्या मुलग्याचं लग्न झाल्यामुळे नवीनच तोरण दरवाजाला लावलेलं आहे. तर हा आहे तिचा हॉल. हॉलमध्ये महाराजांचा फोटो खूप छान आहे. हे तिचे सासू सासरे आहेत आणि इथूनच वर दोन खोल्या आहेत. कडेपाटाचं घर आहे आणि हे असं छोटंसं तिचं kitchen आहे. थोडा पसारा आहे kitchen मध्ये, समजून घ्या, कारण एकत्र कुटुंब असल्यामुळे खूप माणसं घरामध्ये आहेत. त्यात माझी आणि स्त्रीची आणि भर आहे, लक्षात ठेवा, त्यामुळे पसारा थोडा जास्त आहे. आणि ती शालेय पोषण आहारचं जेवण बनवत असल्यामुळे धान्यसुद्धा तिला जास्त साठवावं लागतं. सिंपल असं साधंच, म्हणजे जसं माझं स्टीलचं वगैरे कपाट आहे बघा, तसंच तिचं पण कपाट आहे. छोटासा फ्रीज आहे आणि ही तिजोरी आहे. आत एक जुनी तिजोरी आहे, त्यामध्ये ती तिची कपडे म्हणजे जी जुने कपडे असतील ते ठेवते आणि या तिजोरीमध्ये नवीन कपडे असतात. आणि इकडं पाण्याची वगैरे साठवण तिने केलेली आहे. रोज पाणी येतं त्यांच्या इकडे, पाण्याचा काय प्रॉब्लेम नाही. आणि ही इथून वाट जी आहे ती खाली गेलेली आहे तळघरात. आणि हा छोटासा देवारा आहे तिचा, तिच्यात पण सातेसरा आहेत. चला आपण आता खाली जाऊया तळघरात. तळघरात कसं काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. जुना लाकडी असा जिना आहे बघा. असे जिने आधी असायचे आणि खूप छान वाटतं खरं. जुनी घरच जुनं ते सोनं म्हणल्यासारखं खूप जुनी घरं छान वाटतात. आणि इथून खाली गेल्यानंतर तळघर आहे. तिथं तळघरात तिनं स्टोरेज केलेलं आहे, म्हणजे वर्षभरासाठी जे धान्य वगैरे लागतात ते स्टोरेज करून ठेवलेलं आहे. तसेच जे न लागणाऱ्या वस्तू आहेत त्या तिने इथं ठेवलेल्या आहेत. आणि त्यानंतर समोर आपण गेलो, तळघराच्या बरोबर समोरच्या बाजूला काय आहे तर टॉयलेट बाथरूम आहे. तसंच छानसा असा टफ्यासुद्धा त्यांचा तिथं खाली बांधलेला असतो आणि तो कुणालाच हात लावून देत नाही बघा. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलं की कुणालाच हात लावून देत नाही, कुणाला कुणी मारायचं नाही, कुणाला कुणी धरायचं नाही. अगदी तिचे सासरे वयस्कर आहेत, त्यांना आंघोळ घालण्यासाठी सुद्धा धरून खाली आणलं तरीसुद्धा तो भुंकायला चालू करतो. म्हणजे त्याला काय वाटतं तर म्हणजे ही भांडत आहेत किंवा काहीतरी ही एकमेकांना करत आहेत असं वाटतं, त्यामुळे तो भुंकत असतो. पण खूप छान आहे.
माणसांपेक्षा मुक्या जनावरांना खूप ज्ञान आणि माया असते. ते एक भाकरी आपण घालतो, एक चपाती घालतो, पण त्याची परतफेड खूप चांगल्या रीतीने ते देतात. माणसांसारखी उरपाटे नसतात, लक्षात ठेवा. माणसं खाऊन इथं खातात आणि पुढे जाऊन नावं ठेवतात की जेवण काय चांगलं नव्हतं आणि माणसं पण चांगलं नव्हते असं म्हणतात. पण तसं मुक्या जनावरांचं नसतं. तुम्ही कसलं पण त्यांना घाला, पण ते जाणतात. आणि बाथरूमच्या बरोबर पाठीमागच्या म्हणजे बॅक बाजूला हा बंब आहे आणि तिथूनच त्यांनी पाण्याची सगळी म्हणजे पाईपलाईन वगैरे केलेली आहे. आणि तिची एक खिडकी आहे, त्या खिडकीमध्ये तिनं छोटी मोठी अशी झाडं लावलेली आहेत. आणि हा दरवाजा आहे तो पाठीमागच्या गल्लीला जातो. आणि इथं ती कपडे वगैरे धुते. कधी कधी समोर घराच्या समोर पण तिच्या जागा आहे तिथं धुते, कधी इथं धुते. जास्त माणसं असले तर मग इथं धुते, कारण एकत्र कुटुंब असल्यामुळं येणं जाणं असतं त्यांच्या घरामध्ये सारखं. त्यामुळं माणसं असले की जास्त मग इथं धुते. आणि बॅक साईडची अशी पाठीमागची गल्ली आहे त्यांची. आणि आता आम्ही करत आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज आम्ही तुम्हाला recipe दाखवणार आहे लसुणी मेथी. आणि तिच्या घरामध्ये कढया पातेली केवढी मोठे आहेत बघा, कारण स्वयंपाक जास्त करायला लागत असल्यामुळे मोठमोठी कढई आणि मोठमोठ्या पातेल्या तिला वापराव्या लागतात. कुकरचा वापर तर जास्त करावा लागतो, कारण ती शाळेत जेवण बनवत असल्यामुळे शाळेतले डाळ वगैरे सगळं घरातनं शिजवून नेते ती. भाज्या कुठल्या उकडून न्यायच्या असतील तर घरातनंच नेते. त्यामुळं सगळं तिला म्हणजे जास्त सगळं स्टोरेज करावं लागतं आणि व्यवस्थित सगळं निवडानिवडी करून ठेवावं पण लागतं. खूप काम असतं तिला. घर सांभाळून, एकत्र कुटुंब सांभाळून बाहेरचं सगळं करायचं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे, पण ती सर्व काही व्यवस्थित हँडल करते आणि हेच महत्त्वाचं असतं, लक्षात ठेवा. आपल्याला घरातले कामं तर असतात, पण 1 रुपया असून दे किंवा 10 रुपये असू दे, स्वकष्टाचे मिळवणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि ती जिद्दसुद्धा माणसाच्या मनामध्ये असावी लागते. नाहीतर कसं होतं, एकेकांना म्हणजे घरातलं काम करूसपर्यंतच बास होतं. आता कांदा वगैरे सगळा चिरून घेतला, त्यानंतर कांदा आणि टोमॅटो ती भाजून घेतलेला आहे. आणि इकडं पहिला तिच्या मुलाला ती डाळ कांदा करत आहे, कारण त्याला डाळ कांदा खूप आवडतो, त्यामुळे त्याला डाळ कांदा ती इकडं करत आहे. आणि त्यानंतर मग आता इकडं लसूण मेथी फोडणी मारायच्या. तुरीच्या डाळीचा डाळ कांदा तिनं केलेला आहे, साधा सिंपल कांदा लसूण, कांदा टोमॅटो आणि आपलं जे लाल तिखट हळद वगैरे घालून तुरीची डाळ घातलेली आहे, मीठ घालून ते पातळ असं करून शिजवत आहे ती. आता चला आपण लसूण मेथीच्या recipe ला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्यानंतर तीळसुद्धा भाजून घेतलेले आहेत, कारण याचं मिश्रण आपल्याला लसूण मेथीच्या जी भाजी असते त्याला लागणार आहे. सगळ्यात आधी मेथी स्वच्छ निवडून घ्यायची आणि पानं पानच घ्यायची मेथीची, लक्षात ठेवा.
आणि बेसनसुद्धा भाजून घेत आहे. मेथी स्वच्छ निवडून धुवून कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतर मग बाकीची तयारी करायची. ती मेथी वगैरे आम्ही आधीच निवडून ठेवलेली होती, त्यामुळे ती काही तुम्हाला दाखवलेली नाही. 30 रुपयाला 2 पेंड्या मेथी तिनं घेतलेली आहे. उन्हाळा असल्यामुळे पालेभाज्या थोड्या महाग आहेत. तर आता बेसन परत शेंगदाणे भाजलेले, तीळ भाजलेले याचं जे मिश्रण आहे ते आपण पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि जी आपण मेथी घेतलेली होती ती मेथी व्यवस्थित भाजून घ्यायची, लक्षात ठेवा. या भाजीला 2 वेळा फोडणी होते, पण भाजी एक नंबर लागते. जशी हॉटेलमध्ये लागते बघा तशी भाजी लागते. जिरं टाकलेले आहेत थोडेसे आणि त्यानंतर जी आपण निवडून घेतलेली मेथी होती ती घालायची आहे. लसूण घातलेला आहे. लसूण चांगला भाजला की मेथी परतून घ्यायची त्यामध्ये. या भाजीला लसूण खूप लागतो बघा, कारण या भाजीचं नावच आहे लसुणी मेथी. आणि मेथी आणि लसूण यांचं कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान लागतं चवीला, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा किती छान भाजी होते ते. आणि सारखं सारखं तीच तीच भाजी आपण केली तर मुलं पण खात नाहीत आणि घरचे पण कंटाळलेले असतात. आणि शक्यतो पालेभाज्या खायचं म्हटलं तर सगळ्यांच्या जीवावर आलेलं असतं. मग अशा पद्धतीने जर तुम्ही पालेभाज्या केला वेगवेगळ्या पद्धतीने तर नक्कीच खाणार. एक एकदा आपण ती कायमची बनवतो तशी मेथी बनवायची, एक एकदा अशी बनवायची, परत मटार, परत मलई मेथी ती आहे ती recipe बनवायची, किंवा मेथीचे पराठेसुद्धा बनवले जातात बघा, कोफ्ते बनवले जातात, ते सुद्धा बनवला तरी खूप छान लागतं. आता मेथी चांगली भाजून घ्यायची आहे पूर्ण तेलात, म्हणजे आता ही कढई भरून जर मेथी आहे ती निम्मी होऊसपर्यंत आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. भाजत असताना गॅस एकदम मंदच करायचा आहे, अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही आहे. आणि भाजी घेत असताना मेथीची काय करायचं, लांबड्या पानाची भाजी अजिबात घ्यायची नाही, जी गोल पानं असतात बघा ती भाजी घ्यायची, कारण चवीला ती भाजी खूप छान लागते. आणि जी लांबडी पानं असतात ती भाजी काय होते तर कडवट होते, कारण त्याला मेथा म्हणतात बघा. त्यामुळं काय करायचं तर ती भाजी घ्यायची नाही, गोल पानाचीच मेथी घ्यायची. थोडंसं मीठ घालायचं आहे जेणेकरून आपली भाजी लवकर भाजली जाते आणि टेस्ट पण भाजीला खूप छान येते. आत्ता आपण मीठ घातलेलं आहे त्यामुळे नंतर मीठ घालताना थोडंसं जपून घालायचं, ते लक्षात ठेवायचं की आपण आता मीठ घातलेलं आहे. आणि हिचं काय चाललेलं आहे बघा, इकडं हुडक तिकडं हुडक. मुलांचं बरं असतं, म्हणजे खाऊन पिऊन शाळा वगैरे करून निवांत असतात. लहानपण असतं ते खरंच बरं असतं. आणि लग्नाच्या आधीचं मुलींचं आयुष्य तर खूप छान असतं. आता मेथी आपली भाजलेली आहे आणि ती मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे.
बहिणीनं पहिल्यांदाच ही recipe ट्राय केलेली होती, कारण की कसं झालं तर माझा व्हिडिओ तिनं बघितलेला होता लसुणी मेथीचा. याच्या आधी मी recipe शेअर केलेली होती बघा. तर मग ती मेथी घेतल्यानंतर ती म्हणाली तशीच भाजी बनव, कशी लागते बघूया. आणि सगळ्यांना घरात खूप आवडली ती भाजी, खूप म्हणजे खूपच आवडली. त्यानंतर मी 2-2.5 पळी तेल घातलेलं आहे आणि तेल कडलं की आपण त्यामध्ये जिरं घातलेले आहेत आणि हिथंसुद्धा तुम्ही खूप लसूण घालायचा आहे. जिरे चांगले आपले तेलामध्ये फुलून आले की मग त्यामध्ये खूप असा लसूण घालायचा, लक्षात ठेवा. लसणाचा वापर मात्र या भाजीमध्ये खूप करायचा, कारण लसणाशिवाय या भाजीला टेस्टच येत नाही. आणि लसूण चांगला तेलात आपण परतून घ्यायचा आहे, चांगला म्हणजे खूप खमंग वास येऊसपर्यंत लसूण परतून घ्यायचा आणि लसूण ठेचूनच घ्यायचा, अखंड लसूण अजिबात घालायचा नाही. त्यानंतर कांदा घालायचा आहे. एक 2 ते 2.5 कांदे घेतलेले होते मी, कारण की 4 कांदे चिरलेले होते, त्यातला 1.5 कांदा मी डाळ कांदा जो केलेला होता त्याला घातला आणि 2.5 कांदा याला घातला, कारण भाजीची पेंडी खूप मोठी होती. खेडेगावातली भाजी असल्यामुळे खूप मोठमोठ्या पेंड्या होत्या आणि मग त्याला कांदा पण तितकाच पाहिजे. आणि कांद्याला चांगला सोनेरी कलर येऊसपर्यंत कांदा भाजायचा आहे. कांदा अजिबात कच्चा ठेवायचा नाही. कांदा जर कच्चा ठेवला तर कचकच कचकच भाजीमध्ये आपल्याला तसाच लागतो, त्यामुळे कांद्याला एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग आपण काय करायचं, टोमॅटो त्यामध्ये घालायचा आहे. टोमॅटो घातल्यावर सुद्धा टोमॅटो आपल्याला तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटोच्या बिया जर तुम्ही काढून घेतला तरीसुद्धा चालतं, मी काढलेले नाहीत, कारण ज्यांना मुतखड्याचा वगैरे त्रास असतो बघा त्यांना बिया चालत नाहीत, तर त्यांनी बिया काढूनसुद्धा टोमॅटो वापरू शकता. मी सुद्धा बियाच काढते, पण त्यावेळी गडबडीत मी तसाच टोमॅटो चिरला आणि टोमॅटो आपला तेलात चांगला परतला की मग पुढची प्रोसेस करायची आहे. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशा पराठ्याबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा जी आपली रोटी मिळते बघा हॉटेलमध्ये तिच्यासोबत सुद्धा खाल्ला तर खूप छान लागते. कारण की हॉटेलमध्ये जर तुम्ही ऑर्डर केला तर बघू शकता त्याच्याबरोबर रोटीच दिलेली असते आणि ते कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान लागतं. म्हणजे लसूण मेथी आणि जी आपली रोटी असते त्याचं कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान लागतं. आता आपला टोमॅटो तेलात चांगला परतलेला आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे तर टोमॅटो चिरत असताना एकदम बारीक चिरायचा, म्हणजे काय होतं तर तो भाजला जातो लगेच तेलामध्ये. नाही तर मोठमोठा जर तुम्ही टोमॅटो चिरला तर तेलामध्ये अजिबात तो मिक्स होत नाही बघा, मग तसाच भाजीमध्ये तो राहतो आणि ते चांगलं वाटत नाही.
जर तुम्हाला तेलामध्ये टोमॅटो पूर्ण विरघळावा वाटला तर जो स्मॅशर असतो बघा त्यामध्ये जर टोमॅटो तुम्ही बारीक करून घेतला तरीसुद्धा तो लगेच मिक्स होतो. कांदा टोमॅटो जेवढा कांदा टोमॅटो बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे भाजीमध्ये आपण काय घातलेलं आहे ते सुद्धा कळलं नसलं पाहिजे. थोडीशी हळद घातलेली आहे आणि त्यानंतर आपण जे हिंग असतो जो आपला तो घातलेला आहे. आणि गरम मसाला तुम्ही इथं कोणताही वापरू शकता, सांबार मसाला तिनं वापरलेला आहे, तिच्याकडे सगळे मसाले अवेलेबल होते त्यामुळे तिनं वापरला. तुम्ही तुमच्याजवळ नसला तर गरम मसालासुद्धा घातला तरीसुद्धा चालतं. आणि मसाले मात्र सगळे तेल सुटूसपर्यंत आपले चांगले भाजून घ्यायचे आहेत. आणि जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट बनवलेले होते बघा, तीळ, शेंगदाणे आणि हे बेसन, तर त्याच्यामध्ये तुम्ही काजूसुद्धा घालू शकता. काजूमुळे सुद्धा भाजीला टेस्ट म्हणजे शाही पद्धतीची भाजी आपली होऊ शकते. इथं तिनं काश्मीरी बेडगी मिरची आणि आपलं घरचं जे आपण लाल तिखट केलेलं असतं ते टाकलेलं आहे आणि ते तेलात चांगलं परतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मिक्सरमध्ये जी आपण पेस्ट बनवलेली होती ती त्यामध्ये घातलेली आहे. आता ही पेस्टसुद्धा आपल्याला चांगली तेलात परतून घ्यायची आहे तेल सुटूसपर्यंत, कारण की मेन म्हणजे सगळे मसाले परत आपण जी पेस्ट बनवलेली असते ते सगळे एकजीव होणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि कोणतीही प्रोसेस किंवा कोणतीही recipe करत असताना गडबड अजिबात करायची नाही, व्यवस्थित म्हणजे सगळं भाजलं, नाहीतर एकेकांचं कांदा भाजला नाही, टोमॅटो भाजला नाही, असं म्हणजे कसं पण फोडणी मारतात. मग त्यामुळे काय होतं तर चव अजिबात चांगलं लागत नाही भाजी, लक्षात ठेवा. जेवढं तुम्ही व्यवस्थित भाजाल कराल, कांदा वगैरे व्यवस्थित, आलं लसूण जे व्यवस्थित भाजला असा तरच ती तुमची भाजी म्हणजे रुचकर चविष्ट होते. नाहीतर उगाच आपलं करायचं म्हणून कांदा इकडं टाकायचा, भाजलाय का नाही माहीत नाही, पण पटाटा सगळं आपलं त्यामध्ये घातलं आणि रिकामं झालं, असं नाही करायचं. कोणत्या पण गोष्टीला एक प्रोसेस असते आणि ती प्रोसेस झाली तरच ती कोणती पण गोष्ट व्यवस्थित होत असते. असं आपण मसाला पूर्ण तो हलवून भाजून घ्यायचा आहे, कारण की खाली लागू शकतो मसाला आपला, त्यामुळे हलवत राहायचं आहे. आणि तेल सुटल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे बारीक केलेलं होतं त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि तेच पाणी तुम्ही इथं ओतून घ्यायचं आहे. तुम्ही गरम पाण्याचा जरी वापर केला तरीसुद्धा चालतं, पण मी गारच पाणी वापरलेलं आहे. आणि याची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्हाला जेवढी रबरबीत भाजी पाहिजेल आहे तेवढी तुम्ही ठेवू शकता. अजूनसुद्धा पाणी यामध्ये घातलं तर चालतं, कारण की मेथी आपण अजून भाजलेली यामध्ये घालणार आहे, त्यामुळे मेथीमुळे सुद्धा दाटसरपणा येतो, लक्षात ठेवा. त्यामुळे अजून पाणी थोडं घातलं तरीसुद्धा चालेल. आणि आता फक्त राहिलेलं आहे आपलं मीठ, चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं. मीठ बेतानच घालायचं, लक्षात ठेवा, कारण सुरुवातीला आपण मेथी भाजताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता थोडंसंच मीठ घालायचं आहे. आणि अशा पद्धतीने मैत्रिणींनो भाजी करून बघा तुम्ही, एकच नंबर लागते. आणि वरून तुम्ही कसुरी मेथी जरी अशी चोळून टाकला सगळ्यात शेवटी तरीसुद्धा त्याचा फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. आणि हिची मिठाची बरणी बघू शकता तुम्ही, ती प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये वगैरे मीठ ठेवत नाही, काचेच्या बरणीमध्येच मीठ ठेवते. छान आहे, मला आवडली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केली. आणि आपली जी भाजी होती तिला असं तेल सुटलेलं आहे, जेणेकरून आपली भाजी चांगली भाजलेली आहे. आणि ह्या मॅडमांचं काय चाललेलं आहे, गेम खेळायचं चालू आहे. कॉलेजवरून आलेले आहे ते आता आणि मोबाईलमध्ये गेम खेळत बसलेले आहे. मी म्हटलं तिला थोडासा अभ्यास कर. भाजीला तेल बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने सुटलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, तर जी आपण मेथी भाजून घेतलेली होती ती भाजी आहे जी भाजून घेतलेली ती यामध्ये घालायची आहे, कारण की आपला सगळा मसाला व्यवस्थित तेलात मिक्स झालेला आहे आणि व्यवस्थित भाजलेला पण आहे. आता सगळ्यात शेवटची प्रोसेस आहे ती आपली जी मेथी आहे ती घालणं. इकडं डाळ कांदासुद्धा आपला म्हणजे रेडी होत आलेला आहे. थोडंसं पाणी कमी पडत होतं त्यामुळे आणखीन थोडं पाणी ॲड केलं त्यामध्ये. आणि ही ग्रेव्ही भाजण्याची जी प्रोसेस आहे ती मंद गॅसवरच करायची, गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही, नाहीतर आपली भाजी करपू शकते, लक्षात ठेवा. म्हणजे आपला जो मसाला आहे तो करपू शकतो. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण जी मेथी भाजून घेतलेली ती घातलेली आहे आणि आता हलवायचं आहे. आणखीन एक 5 मिनटं आपल्याला ते असंच ठेवायचं आहे शिजत, का जेणेकरून ती जी मेथीचा फ्लेवर असतो तो पूर्ण सगळ्या भाजीमध्ये आपल्या म्हणजे मसाल्यामध्ये त्या उतरला पाहिजे. आणि आपली चविष्ट अशी लसुणी मेथी तयार आहे. सगळ्यांनी यायचं आहे खायला, बघूनच तोंडाला असं पाणी सुटत आहे. तर अशा पद्धतीने आजचा छोटासा ब्लॉग होता मैत्रिणींनो, कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. मी माझ्या आईकडे गेले तिथले सुद्धा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केले, परत बहिणीकडे 4 दिवस गेले तर तिथले सुद्धा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात, कारण तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करत जावा. व्हिडिओ आवडत असतील तरच लाईक करा. आणि काय माझं व्हिडिओमध्ये जर काही म्हणजे चुकून काही होत असेल किंवा काही मिस्टेक होत असेल तर तीसुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरचा वापर जास्त केलेला नाही, थोडासाच केला, कारण की मेथी आणि कोथिंबीर यांचं कॉम्बिनेशन थोडं म्हणजे चांगलं वाटत नाही, त्यामुळे थोडीशीच कोथिंबीर वापरलेली आहे. तर अशा पद्धतीने लसूण मेथी आपली तयार झालेली आहे. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.